आमच्या प्रत्येक जिथे जिथे ओबीसीचा लढा असायचा त्या त्या ठिकाणी तो हजर राहायचा. आणि ध्यास त्याने जो घेतला होता, आमच्या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते कमी होता कामा नये. मला तुम्हाला सांगायचं आहे, साठ वर्ष सुरुवातीपासून ज्या वेळेला आपल्याला देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आपण या तुम्हा सगळ्या ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून लढाया देत आलेले आहे अख्ख्या देशभरामध्ये. आणि कित्येक भरत कराडासारखे जे आहेत, जेव्हा त्यावेळेला सुद्धा त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं आरक्षण मिळवण्यासाठी. आणि आता आम्ही लढतो आहोत आणि भरत कराड आत्मबलिदान करतो आहे ते आरक्षण टिकवण्यासाठी की बाबांनो आमचं काय काढून घेऊ नका. कोणी दुसऱ्या ओबीसी सोडून शहाण्या माणसाने आम्हाला सांगावं आम्ही काय मागतो, आम्ही काय मागतच नाही. आमच्यावर अतिक्रमण करू नका, आमचं आरक्षण तुम्ही हिरावून घेऊ नका, एवढंच मागतो आम्ही. आम्ही काय मागतोय आहे मराठा समाजासाठी सुद्धा जे आहे अगोदर पन्नास टक्के मोकळं आरक्षण होतं, पण पन्नास टक्के मध्ये आम्ही दलित, आदिवासी, ओबीसी होतो, भटक्या विमुक्त सुद्धा आमच्या बरोबर. ते लोक म्हणाल्यानंतर मग मोदी साहेबांनी ई डब्ल्यू एस आणला, म्हणजे जे गरीब आहे, मागास म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागास नाही पण पैशानं गरीब असतील, शिक्षणात गरीब असतील, त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त नव्वद टक्के जे मराठा समाजाचीच मुलं त्यांना आणि लोकांना फायदा मिळाला. म्हटलं बरोबर ठीक आहे, आमचा विरोध नाही, तुम्हाला फायदा मिळाला तुम्ही करा. तरी सुद्धा ते म्हणाले आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे. सरकारनं त्यांना मराठा आरक्षण सुद्धा दहा टक्के दिलं. आता ते म्हणतात आम्हाला हे मराठा आरक्षण दिलं, ईडब्ल्यू एस चे आरक्षण दिलं, बाकी काय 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 दिलं.
आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या. आमचं म्हणणं असं आहे, अरे बाबांना आमच्याकडे सतरा टक्के आरक्षण शिल्लक आहे, आमच्याकडे भटक्या विमुक्त आहे, ज्यांना घरदार नाही, गावागावी जे आहेत भटकत फिरतात, ते वासुदेव आहेत, माझे आई वाले आहेत, गारुडे आहेत, आणि काय आहे आणि काय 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 काय. अरे यांच्यासाठी, गरिबांसाठी आरक्षण. कोर्टाने त्यांना सांगितलं दोन वेळा हायकोर्टाने की तुमच्यासाठी नाही, हे या लोकांसाठी आहे. या देशाचं सगळ्यात मोठं कोर्ट सुप्रीम कोर्ट, त्यांनी सांगितलं तुमच्यासाठी नाही, हे या गरिबांसाठी आहे. तरी सुद्धा ऐकायला तयार नाही. याच्यातच पाहिजे. आणि मग ते कशातून पाहिजे तर कुणबी सर्टिफिकेट घेऊन आम्हाला द्या. आणि म्हटलं बाबा ठीक आहे, जे खरोखरच कुणबी असतील त्यांना द्या. त्याच्यासाठी शिंदे कमिटी आली, ते पण न्यायाधीश, त्यांनी दोन वर्ष काम केलं, लाखो कागद तपासले, सव्वा दोन लाख कुणबी सर्टिफिकेट दिली, ती मंत्रिमंडळाने स्वीकारली. आम्ही गप्प बसलो. आता कामच संपलं त्यांचं, कारण जे होते कुणबी त्यांना मिळालं. आता त्यांचं पुढचं आहे की आम्हाला मराठा समाजाला पाहिजे. मग आता आम्ही कुठे जायचं? आम्ही काय पाप केलंय? लहान समाजामध्ये आमचा जन्म झाला, हे पाप आहे का आमचं? आमच्या पण लेकरा बाळांना शिकायचं नाही, नोकऱ्या घ्यायच्या नाही. पण तुम्हाला वेगळं दिलं ते घ्या ना, किती घ्या, आमचं काय हरकत नाही, आहे तेवढं आमचं ठेवा. आम्ही आहे चोपन्न चोपन्न टक्के, आम्हाला दिले अर्ध मुर्द. अरे ते तर ठरवू द्या की. आणि म्हणून आमचा हा लढा सुरू झाला. सरकारमध्ये सुद्धा मी आता काल सुद्धा पाहिलं, मी सगळे जेव्हा तपासले काय आणि विधानसभेत सुद्धा बोललो, अण्णासाहेब पाटील महामंडळ द्या मराठा समाजाला साडेसहाशे सातशे कोटी रुपये दिले, आमचं काही म्हणणं नाही. आणि या ओबीसी महामंडळ त्यांना पाच कोटी दिले. अरे हा काय न्याय आहे रे, हे काय न्याय आहे? आम्ही सगळे कोण धनगर आहेत, कोण वंजारी आहेत, कोण माळी आहेत, कोण तेली आहेत, कोण कोळी आहेत, कोण साळी आहेत, कोण कुंभार आहेत, कोण लोहार आहेत, अठरा पगड जाती आहेत. बोलण्याची सुद्धा ताकद आमच्या लोकांना नाही.
आमच्याकडे नाहीच काय तर काय बोलतो, तसंच आम्हाला रगडीतच आलं. आणि आता जे आहे आम्ही लढतो आहोत, पण भरत नाही काय एक ग्रह करून घरामध्ये तो आपल्या चार बच्चे जे आहेत पटापटा त्यांचे मुके घेते, जवळ घेते. ना आता घरी गेलं का रडत रडत त्यांना कळलं काय झालं आई बापाला की काय करतो, का बरं मुके, काहीतरी प्रेमाने घेतो, मुके घेतोय. आणि मग ओरडतच निघाला. मी जेव्हा गावातले काही लोकांची सुद्धा भाषण भाष्य ऐकलं, काही आमचे बुजुर्ग जे आहेत म्हातारे कोतारे माणसं, ते पण म्हणाले, जे काही तरुण आहेत ते पण म्हणाले की बाबा हा ओरडतच निघाला. हा, आणि आम्ही संपलो, आमचं आरक्षण गेलं रे गेलं रे, आरक्षण गेलं, मग आमचं संपलं का माझ्या पोराला काय करायचं. आणि नदीत उडी घेतली आणि आत्मसमर्पण केलं. ठीक आहे, जगाला मला सांगायसारखं ठीक आहे. हा, असं जे तुम्हाला शहीदच पाहिजेत ना, आमच्या ओबीसी समाजात पहिला शहीद दिला, पण आम्ही त्याचं बलिदान जे आहे व्यर्थ जाऊ देणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं लढणार. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, हात जोडून राज्यातल्या सगळ्या लोकांना ओबीसीच्या हक्कानुसार सगळ्या बाबा आपल्याला लढायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मावळे आपण लढतच होतो, आता सुद्धा लढणार आहोत. कोणी आत असं जे आत्मसमर्पण करू नका, आत्महत्या करू नका. अरे आम्ही आहोत ना, अगोदर आम्ही संपू आणि मग तुम्ही काय करायचं ते करा, परंतु तुम्ही ना काय करायचं, तुम्ही लढण्याच्या जिद्दीनं पुढे जा. आपल्याला कायदा हातात घ्यायचा आहे, पण लोकशाही मार्गाने तर आम्ही जाऊ. कोण आम्हाला अडवणार? रोज नवीन नवीन घोषणा करताय, तेव करू तेव करू, हे करू ते करू ते करू. हे लोकशाही नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नाही आहे, काही कोर्ट नाही आहे, सुप्रीम कोर्ट नाही आहे, हायकोर्ट नाही आहे. ते सगळ्यांना बाजूला ठेवायचं का? का दहशत, दादागिरी काय ह्या बीडला वर्षापूर्वी आमदारांची घरं जायचं, हॉटेल जायचं, दगडफेकी केल्या. असं झालं का जणू का आता पोलीस नाहीच. आणि मग मी तिथे आलो आणि परत लढायला सुरुवात झाली.
याच्या पुढे आपापसातले जे मतभेद विसरा. भरत कानडे, भरत कराड याच्याबद्दल तुम्हाला आम्हाला प्रेम आहे ना, मग आपण शपथबद्ध होऊया. आम्ही त्या सगळ्या आमच्या अठरा अठरा पगड जाती ज्या आहेत त्यांची एकजूट तोडणार नाही. आम्ही एकत्रित राहू, आम्ही एकत्र राहू, आम्ही लढू. आणि हे अनेक वर्षांना मिळालेलं आमचं आरक्षण आम्ही निश्चितपणे टिकवल्याशिवाय राहणार नाही. एवढं पण पुन्हा एकदा हात जोडून सांगतो, राज्यातल्या आमच्या सर्व तरुण ओबीसी लेकरांना, बाबांनो, कोणीही हा मार्ग जे आहे बलिदानाचा, आत्मबलिदानाचा, आत्महत्येचा मार्ग कोणीही चोखाळू नका. राज्यात, देशात अजून लोकशाही आहे आणि त्या लोकशाही मार्गानं आपण आपलं आरक्षण टिकवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला कितीही असू देत, दादागिरी असू दे, काही करा काही करा, पण आपण कुटुंब सांभाळायचं. रस्त्यावर टाकू नका रे त्या कुटुंबाला. आणि तुम्हाला गावकऱ्यांना सांगतो, या कुटुंबावर लक्ष ठेवा बाबा, काय असलं तर आम्हाला सांगा, त्याच्या लेकरा बाळाचे शिक्षण आपण करूया. जे जेवढं काही तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा, काय कमी पडलं तर आम्ही आहोत ना काही मदत करायला, तेवढं मात्र. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं जे आहे हे सगळं झाल्यानंतर आपण एक मिनिटं जे आहे सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि भरत कराडला जे आहे श्रद्धांजली अर्पण करायचं आहे तोपर्यंत. आणि हे बाकीचं जे आहे तुम्ही इथले आमदार ह्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये त्यांना तुम्हाला जेवढं होईल तेवढं करा, बाकीचं आम्हाला सांगा. आम्ही ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडू आणि सगळ्यांना शांत राखण्याचं काम जे आहे, सांभाळण्याचं काम हे तुमच्यावर सोपवून मी इथून जात आहे. धन्यवाद सगळ्यांना.